नमस्कार मित्रांनो, वेळ आणि अनुभव याच्याविषयी मी आज तुम्हाला एक चांग सुंदरशी अशी बोधकथा सांगणार आहे. तुम्ही काळजीपूर्वक ऐका. तुम्हाला वेळ आणि त्याचा अनुभव या दोघांची सा सांगड घालता आली तर कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त यशस्वी बनू शकता. तर कथा सुद्धा सुरू करतो मित्रांनो. एका जहाज जहाज बनवणाऱ्या कंपनीमध्ये एक यांत्रिक बिघाड झाला होता. बिघाड काही केल्या त्याच्या कर्मचारी कंपनीकडच्या कर्मचाऱ्याकडून दुरुस्त होत नव्हता. फार प्रयत्न केला, जुन्या अनुभवी लोकांनी सुद्धा त्या मशीनवर खूप प्रयत्न केला, पण तरी सुद्धा त्यांना त्या कंपनीचं त्या जहाजेवरच्या जी मशीन होती त्यातल्या सुधारणा काही करता आल्या नाही. त्या कंपनीमधले काही जाणकार कर्मचारी होते, त्यांनी अशा विशिष्ट मशीनवर म्हणजे ती बिघाड झाली होती त्या मशीनवर जवळपास तीस वर्ष काम केल्याचा अनुभवी माणूस त्यांचा परिचयाचा होता. तो परिचयाचा माणूस जो आहे त्याला सा बोलवण्याकरता त्यांनी मालकाला विनंती केली आणि मालक परेशान होऊन वेळेचा अभाव बघून त्यांनी त्या माणसाला अभियंत्याला बोलवलं. बोलवल्यानंतर त्या अभियंत्याने थोडा वेळ त्या मशीनला संपूर्णपणे व्यवस्थित निरीक्षण करून पाहिलं, खालून वरपर्यंत वरून खालपर्यंत असं त्याचं पाहणं निरीक्षण चालू होतं. पुढे मागे आजूबाजू या गोष्टी तो करत होता. असं करत असताना तो एका ठिकाणी थांबला आणि आपली बॅग उघडली. त्या बॅगेतून त्याने आपला छोटासा हातोडा काढला आणि एका ठिकाणी थोडंसं टॅप केलं आणि बाजूला असणाऱ्या कर्मचाऱ्याला म्हणलं की आता मशीन चालू कर बघ. तर त्याने चालू केलं तर ते पहिल्याच याच्यात प्रयत्नात चालू झाली आणि तो अभियंता चालला गेला. मालकाला मोठं आश्चर्य वाटलं की एका काही वेळातच त्यांनी चालू केलं. तर त्यांनी त्या अभियंत्याला त्याची फी विचारली की तू कंपनीचं चांगलं काम काम केलं, कमी वेळात त्यांनी काम केलं, तर त्यांनी फी विचारली. तर त्या अभियंत्याने, अनुभवी अभियंत्याने त्याला वीस हजार रुपये आपली खी फी असले सांगितलं. तर त्यावर मालक मात्र चक्रावून गेला. चक्रावून गेल्यानंतर मालक म्हणे की एवढी फी असते का? माझ्या कर्मचाऱ्याने सांगितलं की तू फक्त टॅप केलंय म्हणे, थोडं टॅप करायची एवढी की फी असते का? तर मला याचं सविस्तर विवरण दे म्हणे. तर त्या अनुभवी अभियंत्याने त्याला सांगितलं ठीक आहे म्हणे. तर त्यांनी विवरणमध्ये लिहिलं की दोन रुपये आणि प्रॉब्लेम काय आहे हे शोधून काढून त्यावर हलकंसं टॅप करण्याची फी मात्र एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये. यावर त्या कंपनी चालकाला मात्र खूप लाज वाटल्यासारखी वाटली आणि त्यांनी काही न बोलता त्या माणसाला, अनुभवी अभियंत्याला मात्र त्याची फी देऊन टाकली. यावरून एक गोष्ट बोध होती मित्रांनो, की तुम्ही एखाद्या गोष्टीवर सातत्य करत असाल तर त्या सातत्यामध्ये तुमच्याकडे प्रबळ असा अनु अनुभव येतो आणि तुम्ही सक्षम बनता. एकदा तुम्ही सक्षम झाले तर तुम तुम्हाला एखाद्या गोष्टीत मास्टर की येऊन जाते आणि त्याच्या वेळा अनुसार तुम्ही कोणत्या विशिष्ट क्षेत्रामध्ये तुम्ही यशस्वी होतात. आणि तो त्यामुळे तुम्हाला वेळ आणि अनुभव या दोघांची सांगड जर व्यवस्थित असेल तर तुम्ही व्यवस्थितरित्या हँडल करून तुम्ही तुमचे यशस्वी कारकिर्दी कारकिर्दी आणू शकतात. तर मित्रांनो, हेच म्हणणं आहे की वेळ आणि वेळेचा सदुपयोग करा की तुम्ही ज्यावेळेस ते का जे काम करत असता त्याचा व्यवस्थितरित्या नियोजनपूर्वक तुम्ही जर त्याचा अभ्यास करून व्यवस्थितरित्या त्या अनुभव घेत राहिला तर तुम्ही एक दिवस त्या कामामध्ये मास्टर की तयार होती तुमची आणि ती मास्टर की तुमच्या तुमच्या तुमची ओळख बनते, आयडेंटिटी बनते. याचा बेनिफिट तुम्हाला उशिरा काय होईना पण मिळतोच, ही गोष्ट ध्यानात ठेवा.